नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता, FOODY SUNITA ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी मला ना मेथीचे लाडू आणि ड्रायफ्रूटचे लाडू तसेच ग्रॅन्युला बारची ऑर्डर मिळाली होती आणि ती पूर्ण करण्यासाठी मी काही ते ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत. तर ते आजच ड्रायफ्रूट्स आले होते आणि त्याची पॅकेजिंग पहा. त्याचप्रमाणे ते ए वन क्वालिटीचे ड्रायफ्रूट्स आहेत, पाहू शकता. पिस्ता, बदाम, त्याचप्रमाणे खजूर, तसे हे ड्रायफ्रूट्स मी मागवलेले होते. तर चला तर वेळ न घालवता आपण ड्रायफ्रूटचे लाडू कसे बनवायचे आहेत ते पाहू. तर इथे साहित्यामध्ये मी बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड तसेच मखाणे, खसखस, तीळ, खिसलेले खोबरे, ओले खजूर, काळे मनुके, टरबूजाचे बी, मगज बी, तूप आणि काही अंजीरचे तुकडे घेतलेले आहेत. साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर पाहूयात पुढची कृती. सर्वप्रथम मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे गरम करण्याकरिता. आता इथे काय करायचं आहे, हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते सर्व आपण भाजून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी बदाम भाजून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटाकरिता हे बदाम भाजून घ्यायचे आहेत. बदामाचा कलर थोडासा चेंज झाला की मग ते काढून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूटचे लाडू जर जास्तीत जास्त काळ टिकण्यास टिकावे असं वाटत असेल तर हे ड्रायफ्रूट्स तुम्ही भाजून घ्या. तर इथे पाहू शकता बदाम व्यवस्थित भाजून झालेले आहेत, कलरही हलकासा चेंज झालेला आहे. तर हे बदाम आपण काढून घेऊयात आणि सेम पॅनवरती काजू भाजून घ्यायचे आहेत. तर इथे काजूही भाजून चांगले झालेले आहेत, पाहू शकता, तेही काढून घेऊयात. तसेच इथे आपण पिस्ताही भाजून घेणार आहोत, तेही काढून घ्यायचं आहे.
आता इथे पॅन चांगला गरम झालेला आहे, त्यामुळे सर्व जे ड्रायफ्रूट्स आहेत ते पटकन भाजले गेलेले आहेत. तर अक्रोडही व्यवस्थित भाजून घेतले गेले आहेत, पाहू शकता. तर तेही आपण काढून घेऊयात. तर मखानेही भाजून घेतले आहेत व्यवस्थित, तेही काढून घेऊयात. तर मी इथे सुकं खोबरं घातलेलं आहे, तेही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे तांबूस रंगावरती. तर इथे पाहू शकता चांगल्या तांबूस रंगावरती खोबरंही भाजून झालेलं आहे, तेही काढून घेऊयात. तर आता इथे मी भोपळ्याच्या बिया भाजून घेणार आहे. त्यासोबतच एक ते दोन मिनिटानंतर आपल्याला ज्या मगजच्या बिया असतात तेही भाजून घ्यायचे आहेत. तर दोन्ही मी एकत्रच भाजत आहे. तर इथे दोन्ही बिया भाजून घेतलेल्या आहेत, त्या काढून घ्यायच्या आहेत. आणि इथे आपण तीळ भाजून घेणार आहोत. तर तीळ पण मस्त व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत.
तर इथे सेम पॅनमध्ये मी दोन चमचा भर इतकं तूप घालणार आहे आणि त्यामध्ये अंजीरचे जे आपण तुकडे केलेले होते ना ते भाजून घ्यायचे आहेत. तर भाजण्याचं एकच कारण की जेव्हा तुम्ही तुपामध्ये कुठलेही ड्रायफ्रूट भाजता, म्हणजे आता हे अंजीर जेव्हा तुम्ही भाजता त्यामुळे ते काय होतं, सॉफ्ट होतं. त्याचप्रमाणे आपण खजूरही भाजून घेणार आहोत सेम पद्धतीने. तर इथे अंजीर व्यवस्थित भाजून घेतलेले आहे, सॉफ्ट झालेले आहे आणि हे काढून घ्यायचे आहेत. आणि सेम पॅनमध्ये आपण खजूर भाजणार आहोत. तर इथे मी खजुराच्या बिया काढलेल्या होत्या, तर तेही व्यवस्थित असं आपण भाजून घ्यायचं आहे अगदी सॉफ्ट होईपर्यंत. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती स्लोच ठेवा. तर इथे पाहू शकता खजूरही मस्त असे सॉफ्ट झालेले आहे, मस्तच. तर इथे गॅसची फ्लेम बंद करायची आहे, गॅस बंद करायचा आहे आपल्याला. तर इथे पाहू शकता मी एक चॉपर घेतला होता ड्रायफ्रूट्स बारीक करण्याकरिता, पण चॉपरमध्ये जेव्हा मी हे ड्रायफ्रूट्स टाकले तेव्हा ते काय बारीक होता होत नव्हते आणि चॉपरमध्ये ते अडकले जात होते. त्याच्यामुळे जे पण पदार्थ होते मी घेतलेले वाटण्याकरिता ते मी मग मिक्सरमध्ये वाटले. तर इथे सर्व मिक्सरमध्ये वाटून घेतलेले होते ड्रायफ्रूट्स. अगदीच बारीक पूड करायचे नाही, थोडे थोडे जाडसर ठेवायचे आहेत. आणि जे खिसलेले खोबरे होते भाजून घेतलेले ते मी हातानेच बारीक केलेले होते, हाताने स्मॅश केले होते. तर हे सुके खोबरे मी इथे ॲड करत आहे. दोन्ही एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
तर इथे मी जे खजूर आणि जे अंजीर भाजून घेतलं होतं ते आपल्या ह्या वाटलेल्या मिश्रणात ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे पहा, मी खजूर अजिबात मिक्सरमध्ये फिरवलेली नाही आहे, फक्त ती भाजून घेतलेली आहे, गरम करून घेतलेली आहे. तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये खजूर आणि अंजीरचे तुकडे जे आहेत ते वाटून घेऊ शकता, पण जे दाताखाली टेक्स्चर येतं अंजीरचं आणि खजूरचं ते खूपच छान असतं, त्याच्यामुळे मी वाटून घेतलेलं नाही आहे हे. तर इथे पाहू शकता हे मिश्रण व्यवस्थित असं एकजीव झालेलं आहे आणि ह्याच्यात आपल्याला लाडू वळायचे आहेत. तर हे लाडू अलगद वळले जातात आणि जर समजा हे जर लाडू अलगद वळले जात नसतील तर मग काय करायचं, तुपाचा हात घ्यायचा आणि हे लाडू वळायचे. तिथे अलगद एक लाडू वळून दाखवत आहे मी तुम्हाला, तर पाहू शकता मस्तच. तर असेच आपण सगळे लाडू वळून घेऊयात. इथे पाहू शकता मस्त असे सगळे लाडू वळून झालेले आहेत. तर पाहिलं मैत्रिणींनो, किती सोपी रेसिपी होती ही. तर ही तुम्ही रेसिपी नक्कीच घरी ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे आम्हाला नक्कीच कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.